नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. चंद्रकांत मनोहर गबाले, मुक्काम पोस्ट खेतेवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
तर दादा, आज आपण आपल्या या फरशीच्या प्लॉटमध्ये उभे आहे, बरोबर?
हो.
तर साधारणतः किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
तो साधारण अं, एक महिना अं, एक महिना स- सात आठ दिवसाचा प्लॉट झाला.
एक महिना आणि आठ दिवसाचा प्लॉट झालेला आहे, बरोबर?
आठ आठ हो.
तर अं, मला एक सांगा, तर आता हा पूर्ण डोंगराळ भागातला प्लॉट आहे, बरोबर?
हो.
फरशीचा.
हो.
तर अं, साधारणतः हे आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत आणि झाईम आणि फंगी आउट हे अं, म्हणजे बुरशीनाशक आणि पोषक हे जे वरून स्प्रे काढलेलं आहे तुम्ही, तर ह्या प्लॉटला जे वापर करण्याच्या आधी या प्लॉटची कंडिशन काय होती?
हो. म्हणजे आहोत हो. हो. कंडिशन म्हणजे पूर्ण असा करपा आला होता.
हां.
करपा येऊन असं पूर्ण पाना वाकडी झाली होती.
हां हां हां
तर या- ते मोजून अं, मला बहात्तर तासा रिझल्ट आला या औषधांचा.
म्हणजे बहात्तर तास तुम्हाला याचा परफेक्ट रिझल्ट आलेला आहे, बरोबर.
होय. चांगला रिझल्ट आला हो.
म्हणजे प्लॉटची कंडिशन कशी होती ज्यावेळेस तुम्ही वापर औषधाचा वापर करण्याच्या आधी त्या प्लॉटचं काय कंडिशन होती?
सुधरेल म्हणून वाटत नव्हता.
हा, म्हणजे सुधारण म्हणून वाटत नव्हता प्लॉटला, म्हणजे करपा आलता आणि
वाटत नव्हता. करपा पूर्ण अन, हे पाना वाकडी झाली झालती, असा पूर्ण वाटत काहीच नव्हतं.
बरोबर, आणि फुलकळीचं प्रमाण वगैरे सगळं फार कमी होतं, बरोबर. आणि साधारणतः ही जी आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत, तर ही खाली टाकलेली ना तुम्ही?
हो. खाली.
हा, म्हणजे ज्यावेळेस भर लावतो त्या पिरियडला दिलेली.
त्या त्या पिरियडला हो.
साधारण त्याच्या आधी ही खतं तुम्ही कोणकोणत्या पिकांसाठी वापरली?
याच्या आधी फरशी होती, अं, परत अं, आपली वालवड होती, हेच खतं वापरलेलं होता, गोदावरी सिलिकॉन कृषी समृद्धी.
हां. हं. बरोबर. साधारणतः किती वर्षापासून तुम्ही खतं वापरताय जैविकची?
हे साधारण अं, तीन ते चार वर्ष झाला आहे आपली खतं सगळे.
तीन ते चार वर्षापासून आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरताय, बरोबर.
आपली खतं. खतं हो.
कारण काय होतं दादा, ही आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही पूर्ण मातीवरती काम करतात ते, म्हणजे मुळी वाढवणं, परत माती भुसभुशीत करणं, जमिनीत ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण वाढवणं, बरोबर.
हो. वाढवणं. हो.
दादा, हे खतं वापरून आणि औषध वापरून तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आहे.
धन्यवाद दादा, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. ओके.